आणि मी झाडं जी आहेत तीही चार एकरमध्ये दोनशे झाडं बसवलेली आहे. गेल्या वर्षी मला साडेतीनशे रुपयापर्यंत बाजार मिळाला होता आणि ह्या वर्षी मला साडेचारशे रुपयापर्यंत बाजार मिळाला आहे. आणि जे इन्कम होतं ते दहा लाखाच्या दरम्यान मला दरवर्षी दहा लाखाच्या जवळपास इन्कम होतं. नमस्कार, मी ज्ञानेश विष्णू कुटे, राहणार गिरवली, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. जांभूळ शेती करण्यामागं माझा जो विचार होता तर मी पाहिलं का दिवसेंदिवस मी माझ्या वडिलांनी विचार केला का दिवसेंदिवस भारतात मधुमेहांची संख्या वाढते आणि त्याच्यासाठी आरोग्याच्या दृष्टिकोनातून हे फळ जांभूळ फळ एकदम गुणकारी आहे. याचं कुठंच बागा नाही आहेत, पण जर आपण त्याची बाग केली तर भविष्यात त्याचा चांगला मागणी राहील हा विचार करून आम्ही जांभूळ शेती लावण्याचा निर्णय घेतला. जांभळामध्ये भारतात वेगवेगळ्या राज्यांच्या वेगवेगळ्या जाती आहेत, कृष्णगिरी वगैरे वेगवेगळ्या जाती आहेत, परंतु आपल्या महाराष्ट्रातली कोकण बहाडोली, बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ यांनी सँक्शन केलेली एकमेव जात आहे. तर ह्या जातीची खासियत म्हणजे याची बी बारीक आहे आणि गर जास्त आहे आणि खायला एकदम गोड येते, त्याच्यामुळं कोकण बहाडोली ही जात आपण निवडली लावण्यामागे. मी दोन हजार बारा तेराला झाडांचं प्लांटेशन केलेलं आहे आणि माझं जवळजवळ आता हे अकरा वर्ष जवळपास आहे. बागा खूप कमी आहेत, परंतु ज्या बागा आहेत त्या वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये आहे. श्रीगोंद्याला आहे, पाबल आहे, जुन्नर तालुक्यामध्ये सावरगाव या ठिकाणी बाग आहे, त्यानंतर निमगाव केतकीला, इंदापूर त्या ठिकाणी सुद्धा बागा आहेत. मी त्या ठिकाणी गेलो आणि तिथल्या शेतकऱ्यांशी संवाद साधून त्या बागा मी पाहिल्या आणि मग मला मनात विचार तो परफेक्ट झाला का आपण हे करू शकतो. जांभूळ पिकाला सरासरी एक निचऱ्याची जमिनीची आवश्यकता असते, कारण याचा जो हार्वेस्टिंगचा टाईम हा पावसाळ्याचा असतो. पावसाळ्यात सुद्धा हार्वेस्टिंग करावं लागतं. मग जर चिखल वगैरे जास्त झाला तर शिडी घोडी हे प्रकार लावता येत नाही, त्याच्यामुळे निचऱ्याची जमीन याला पाहिजे. आणि वातावरण जे आहे ते आपलं जे थोडासा बहार येतो त्या काळामध्ये थंडी जास्त पाहिजे, थंडीनंतर उन्हाळा चालू होतो त्यामधल्या टायमिंगमध्ये बरोबर फ्लॉरिंग येतं आणि जून जुलैच्या वेळेस हार्वेस्टिंग होतो बाग. सरासरी याचं प्लांटेशन एक हे लॉंग टर्मची फळं असल्यामुळं उशिरा येतात, खूप वर्ष झाडं चालतात, तर सरासरी तीस बाय तीस याचं अंतर असलं पाहिजे, कारण ते नंतर एकमेकाला टेकतात आणि झाडांना ऊन, वारा, पाऊस, मोकळी जागा, मोकळी हवा याची खूप नितांत गरज असते. मी याच्यामध्ये आंतरपीक म्हणून कांदा व गहू, दुधी भोपळा वगैरे ही पिकं घेतली होती, परंतु मी फळांच्या बाबत दोन झाडांच्या मध्ये बाळनगर सीताफळ लावलं होतं शॉर्ट टर्मसाठी आणि त्याचं उत्पादन मी पाच सहा वर्ष घेतलं सुद्धा. आणि ज्यावेळेस जांभूळ चालू झालं त्यावेळेस मी ते सीताफळ काढलं. म्हणजे मी दोन प्रकारे फळांचं एकाच प्लॉटमध्ये उत्पादन घेतलं. याला ज्यावेळेस आपण प्लांटेशन करतो त्यावेळेस सरासरी आपलं शेणखत खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये मग तुम्ही मायक्रोन्यूट्रन्स थोडंसं देणं गरजेचं आहे, समान ग्रेडचं एन पी के देणं गरजेचं आहे. ह्या गोष्टी मी ज्यावेळेस प्लांटेशन केलं त्यावेळेस सुरुवातीलाच ते ला केलं होतं आणि त्याच्यानंतरसुद्धा आता तीच खतं मी आता झाडं मोठी झालीत पावसाळ्याच्या सीजनमध्ये त्याच पद्धतीचं खताचं व्यवस्थापन मी करत असतो. तसं जर पाहिलं लागवड केल्यानंतरचं उत्पादन तर सरासरी चौथ्या वर्षी बाग चालू होतो तुमचा, म्हणजे फळं यायला सुरुवात होतात. पण एखाद्या झाडाला एखादा घड अशा पद्धतीने ते प पक्षी खाऊन जातात किंवा थोडंसं तुम्हाला घरी खाण्यापुरतं उत्पादन चौथ्या वर्षी चालू होतं. पण जर कमर्शियल लेवलला तुम्हाला व्यावसायिक दृष्टिकोनातून मार्केटमध्ये जायचं आहे, ते फळं विकायची, तर त्याच्यासाठी एक सहा ते सात वर्ष तुम्हाला थांबणं गरजेचं आहे. माझं या ठिकाणी आठ एकर क्षेत्र आहे आणि मी झाडं जी आहेत तीही चार एकरमध्ये दोनशे झाडं बसवलेली आहे. गेल्या वर्षी मला साडेतीनशे रुपयापर्यंत बाजार मिळाला होता आणि ह्या वर्षी मला साडेचारशे रुपयापर्यंत बाजार मिळाला आहे मुंबईला वाशी मार्केट या ठिकाणी. विक्री व्यवस्थापनामध्ये ग्रेडिंगला खूप महत्त्व आहे, कारण व्यापाऱ्याला ते व्यवस्थित सेलिंग करण्यासाठी ग्रेडिंग आणि पॅकिंग खूप महत्त्वाचं आहे. तर मी ज्यावेळेस माल हार्वेस्ट होतो आणि पॅक हाऊसमध्ये येतो त्यावेळेस तिथं मी व्यवस्थित एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर आणि वेस्टेज असे चार प्रकारचे फळांची मी ग्रेडिंग करतो. एक नंबरचं जे फळ आहे ते वीस ग्रॅमच्या पुढं असतं, वीस ग्रॅमच्या खाली दोन नंबर असतं आणि दहा ग्रॅमच्या खाली तीन नंबर असतं. असं मी ग्रेडिंग करतो, त्या पद्धतीने बॉक्स पॅकिंग करतो आणि मुंबई मार्केटला त्या पद्धतीने मी विक्री व्यवस्था तयार केलेली आहे. मी सुरुवातीला दोन हजार सतराला सुरुवातीला हार्वेस्टिंग स्टार्ट केलं. सतरा अठराला मी पाहिलं का माल जो आहे मार्केटमध्ये एकदम आल्यानंतर, पाऊस चालू झाल्यानंतर मार्केट खूप डाऊन होतं आहे, त्यानंतर पाऊस आल्यानंतर फळाचं क्रॅकिंग होतं, असं मालाची खूप नुकसान होती. मग मी कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव यांच्या मदतीने मग त्या जो दोन नंबरचा माल आहे क्रॅकिंगचा वगैरे किंवा मार्केट डाऊन झालं का ह्या मालाचा मी ज्यूस बनवून घेतो आणि अतिशय क्वालिटी ज्यूस मी बनवतो आणि त्याचं मग मी स्वतःची विक्री व्यवस्था उभी केलेली आहे. आणि मग त्यांचा ज्यूस म्हणजे ज्यावेळेस माल चांगला असतो, मार्केट चांगला असतो, त्यावेळेस मी फळांची विक्री करतो. मार्केट डाऊन होतं, पाऊस येतो, आपत्ती अचानक काय उद्भवली तर मग त्या वेळेस मी ज्यूसवर लगेच सगळा माल ज्यूसला पाठवत असतो. ही विक्री व्यवस्थापनामध्ये मी जांभूळ फळ जे आहे तर ते मी वाशी मार्केटला आणि पुण्याच्या गुलटेकडी मार्केटला या ठिकाणी पाठवतो. दोन्ही मार्केटचा अभ्यास करतो, दररोज बाजारभावावर लक्ष ठेवतो आणि ज्या ठिकाणी मार्केट मला योग्य वाटतं त्या ठिकाणी मी मुंबई मार्केट वाशी आणि गुलटेकडी मार्केट पुणे या ठिकाणी मी फळांचं विक्रीचं नियोजन करतो. मी जांभळाच्या बाबत कुरिअर आणि पार्सल सेवा शक्य नाही, कारण शेल्फ लाईफ खूप कमी आहे त्याचं आणि खूप सेन्सिटिव्ह फळ आहे ते, त्याच्यामुळे ते शक्य नाही आहे. परंतु मी जो ज्यूस बनवला आहे त्याचा महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा कुरिअरच्या माध्यमातून मी ज्यूसची विक्री ऑनलाईन पद्धतीने चालू केलेली आहे. जांभळावर ठराविकच रोग आहेत. एक आळीचा प्रादुर्भाव होतो किडीचा, तर त्याला बाग हार्वेस्टच्या आधी एप्रिल महिन्याच्या आधी थोडंसं कीटकनाशकांचा स्प्रे देणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस हार्वेस्टिंग जवळ येतं त्यावेळेस बुरशीचा अटॅक होतो फळांवर, फळं बुरशीच्या देठापासून पडू शकतात, त्यावेळेस थोडं बुरशीनाशकांची गरज असते, तर मग तो बुरशीचा वगैरे मी स्प्रे करत असतो. सरासरी मला एक सहा ते सात टनाचं उत्पादन होत असतं. मार्केटच्या रेटनी थोडंसं फार कमी जास्त होतं. तर मला जवळजवळ दोन अडीच लाख रुपये वार्षिक खर्च होतो बागेमध्ये. मग त्याच्यामध्ये पॅकेजिंगचा खर्च आहे, खता औषधांचा खर्च आहे, हार्वेस्टिंगला मजुरी लागते त्याचा खर्च आहे, थोडासा ट्रान्सपोर्टेशनचा खर्च आहे. आणि जे इन्कम होतं ते दहा लाखाच्या दरम्यान मला दरवर्षी दहा लाखाच्या जवळपास इन्कम होतं. आणि खर्च वजा जाता जो सात साडेसात लाख रुपये मला इयरली प्रॉफिट शिल्लक राहतो. हा मी झाडांचं जे लाईफ आहे ते वाढवण्यासाठी मी ज्यावेळेस पाऊस कमी होतो त्यावेळेस झाडांच्या खोडांना गेरू पेस्टिंग व्यवस्थित करून घेतो, जेणेकारणाने झाडांची खोडं मजबूत राहतात. आणि थोडंसं पानांवर सुद्धा बुरशीचा किडीचा प्रादुर्भाव होत असतो, मग अधूनमधून मी झाडांना सुद्धा तो स्प्रे करत असतो. मुळांसाठी खतांचं व्यवस्थापन केलेलं आहे. पावसाळ्याच्या सुरुवातीला माल ज्यावेळेस काढून होतो त्यावेळेसच मी खताचं व्यवस्थापन करतो. खतं सगळ्या जमिनीमध्ये टाकून रोटरच्या सहाय्याने ते मी मिक्सिंग करून घेत असतो. फळ लागवडीतून तुम्हाला चांगल्या प्रकारे अर्थार्जनसुद्धा मिळू शकतं. किरकोळ जे पारंपरिक पिकं आहेत ती सर्वच शेतकरी करतात, त्याच्यामुळं बाजारभावाचा चढउतार खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी दिसतो. परंतु फळबागेमध्ये तसं नाही आहे, तर बऱ्यापैकी रेट कॉन्स्टंट असतात आणि तुम्हाला त्याच्यातून शंभर टक्के म्हणजे उत्पादन खर्च वजा जातो, तुम्हाला मोबदला शिल्लक राहतो त्यामध्ये. फळपिकांमध्ये काय असतं का शॉर्ट टर्म लाँग टर्म असं थोडंसं नियोजन असतं. तर नवीन शेतकऱ्यांनी येताना त्या पद्धतीने यावं का आपल्याला आठ वर्ष सात वर्ष थांबायचं आहे आणि आंतर क्रॉपिंग पण करायचं आहे आणि फळं आल्यानंतर त्याचं विक्री व्यवस्था तुमची प्रॉपर पाहिजे. एक सेकंड वे म्हणून जसं मी ज्यूसचं हे केलं तसं सुद्धा आजकाल फ्रोझन जांभूळ आहेत किंवा पल्प आहे, ज्यूस आहे, तर वेगवेगळ्या पद्धतीने जांभळामध्ये पण केलं पाहिजे. किंवा इतर जर काही तुमची फळं असतील तर त्याच्यामध्ये सुद्धा स्वतःचं एक अल्टरनेटिव्ह युनिट आणि त्याची विक्री व्यवस्था ती सुद्धा शेतकऱ्यांनी पाहिली पाहिजे.